अजमेरा बांद्रा ट्रेन गुजरातकडे जाणारी गाडी पालघर रेल्वे स्थानकावर ट्रॅक क्रॉस करीत असताना अचानक ओव्हरहेड वायर तुटली. या घटनेमुळे संपूर्ण रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्यामुळे अप आणि डाऊन दोन्ही बाजूची रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून प्रवाशांचे अतोनात हाल झाले आहेत. अचानकपणे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याने प्रवाशांची मोठी तारांबळ उडाली आहे. स्थानकावर सायरन सातत्याने वाजत असून प्रवाशांमध्ये चिंता आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झालं आहे. विरार स्थानकात अडकलेले प्रवासी सध्या मारंबलपाडा येथून रोरो सेवेचा आधार घेत आहेत. मारंबलपाडा येथून रोरो सेवेतून सफाळे पालघर येथे जाण्यासाठी हजारोंच्या संख्येने प्रवासी आले आहेत. आपण पाहू शकता, वाहनासहित मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या विनंतीला मान देऊन रात्री 12 वाजेपर्यंत रोरो सेवा सुरू राहणार असल्याचे सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडने मान्य केलं आहे. तसेच वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमार्फत पालघर डहाणू परिसरात जाण्यासाठी बससेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. दरम्यान, रेल्वे प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना सुरू आहेत. दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे कोणीही ट्रॅकवर उतरणे किंवा त्यावरून चालणे टाळावे. पाऊसही सुरू आहे, त्यामुळे प्रवाशांनी धीर बाळगून सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करावा, असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.